बघा वाघ हो, पुढीलपैकी कोणत्या संख्येला 7ने निशेष भाग जातो? 7न निशेष भाग जातो म्हणजे 7च्या पाड्यात कोणती संख्या येते? 7ची कसोटी आहे ना. 7च्या पाड्यात कोणती संख्या येते म्हणजे 7ची कसोटी. 7न कोण्या संख्येला भाग जाते? 1200, 1380, 1481, 1281 का 953ला? कशाला भाग जाते या? बघूयात आपण. एक टाईट बसा वाटलंच तर कळालं का नाही? का नाही कळालं तर ते मगाचं कळालं नसलं तर बघा इकडं बघा वाघ हो, नीट लक्ष द्या. टाईट बसा करण भाऊ, टाईट बसा. वागा, वया बंद करा, वही बंद करा, वरी बघा, टाईट बसा. इकडं बघा, त्या शून्याची दुप्पट, शून्याची दुप्पट कोण सांगते? शून्याची दुप्पट शून्यच हो. इथं ह्याच्यातून वजा करायचं. मग मला सांगा, 138 मधून शून्य गेले किती राहतात? 138च. 138 मधून शून्य गेले 138च. आता कशाची दुप्पट करायची कोण सांगते? हा बबलू, हा 8ची डबल करायची, 8ची दुप्पट करायची. 8ची दुप्पट कोण सांगते? 8ची डबल, 8 दोन्ही 16. 16 कशातून वजा करायचे? त्या 13 मधून 16. ए 13तून 16 कुठं वजा होतात का? मग 16तून 13 वजा करा. 13तून 16 वजा होत नाही, 16तून 13 गेले किती राहिले सांगा? हां 3, वजा 3 उत्तर किती? वजा 3. कारण चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठी संख्या 16 आहे, है ना? 13तून 16, 13 वजा 16, 13 वजा 16. 13तून 16 जात नसले तर 16तून 13 काढले, चिन्ह मोठ्या संख्येचं 16चं चिन्ह, राईट? वजा 3 उत्तर आलं. 3 7च्या पाड्यात येत नाही, 3 7च्या पाड्यात येत नाही. मग काय करायचं? मग बघूयात आता. आता 1481, टाईट बसा, देऊ नको तिथे टाईट. 1481 मध्ये कशाची डबल करायची कोण सांगते? हा बघा, एकची डबल करा. एकची डबल कोण सांगते? एकची डबल म्हणजे 1 गुणिले 2, 1 गुणिले 2, 2 1 2. 2 कशातून वजा करायचे प्रतीक भाऊ? 8 मधून 2 वजा करायचे. किती उत्तर येते? लक्ष द्या. 8तून 2 गेले 6, 4ला 4, 1ला. आता कशाची डबल करायची? हातोडी करा.
नरवाडे ताई, 6ची डबल करायची. नरवाडे ताई म्हणजे 6ची डबल करा. 6ची डबल कोण सांगते? 6 साई दोन्ही 12. कशातून वजा करायची 12? 14 मधून. मला सांगा, 14 मधून 12 गेले, 4तून 2 गेले 2, एकातून 1 गेलं 0. ए 7च्या पाड्यामध्ये 2 येतात का रे? 0 2 म्हणजे 2 येतात का? 7च्या पाड्यात 2 येतात का? 0 2 म्हणजे 2 नाही, म्हणजे हा सुद्धा पर्याय कटाप. वाग हो. ह्याच्यामध्ये तिसरा ऑप्शन कशाची डबल करायची हातोरी करा. 7ची कसोटी है ना. 7ची कसोटी म्हणजे 7 न भाग दे एखाद्या संख्येला द्यायचा आहे म्हणजे काय करायची ही प्रोसेस आहे ना. कोणत्या संख्येला 7 न निशेष भाग जातो? 7ची कसोटी बघायला तो अगो आपण 7च्या पाड्यात कोणती संख्या येते, 7 न कशाला भाग जाते? हा मग बघा, 1ची डबल करा. 1ची डबल कोण सांगते किती येते? 1ची डबल किती? 2. 1ची डबल 2. 2 कशातून वजा करायचे? 8 मधून. मग 8 मधून 2 गेले किती राहिलेले? 8 मधून 2 गेले, 1ची डबल केली 2, 8 मधून 2 गेले 6, 8 मधून 2 गेले 6, 2ला 2, 1ला 1. आता कशाची डबल करायची कोण सांगते? हा सुदीप्ती ताई, 6ची डबल करा. 6ची डबल कोण सांगते? साई दोन्ही 12. मग 12तून 12 गेले 0. जर उत्तर 0 आलं की समजायचं ती संख्या 7च्या पाड्यात येते, कारण 7 न 0ला भाग जाते. 7 0 0, 7 0 आहे ना.
0.
ही बी कटा. कस काय? 3ची डबल करा. 3ची डबल 6, 3ची डबल 6, 5 15तून 6 गेले 9, इथं राहिले 8, 89 डबल 89 7च्या 7 किंवा 9ची डबल 18, 9ची डबल किती रे? 18, 9ची डबल, मग 8 मधून 18 जात नाही तर 9ची डबल 18, 8 मधून 18 जात नाही तर 18तून 8 काढा. 18तून 8 गेले किती राहिले सांगा? 10. पण वजा 10 है ना. चिन्ह मोठ्या संख्येत चिन्ह 18चं चिन्ह उलट केलंय, तात्पुरतं लक्षात ठेवा. उलट केलंय का नाही? 8 मधून 18 चालेत का? 18तून 8 गेले काढले 10, वजा 10, 7च्या पाड्यात 10 येत नाही तर म्हणजे ऑप्शन नंबर सी. राईट, लिहून घ्या.